नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या चोवीस जून व पंचवीस जूनला आली आहे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला आषाढी अमावस्या असे देखील म्हणतात. अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाला वाटतं की पूर्ण वातावरणामध्ये निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा जास्त असते. अमावस्येला आपण जर काही केलं तर याचे वाईट परिणाम आपल्याला भेटत असतात. किंवा अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील जाळं काढलं, यासोबत आपलं देवघर आहे ते स्वच्छ केलं, आपला जो उंबरठा आहे त्याचं पूजन केलं, आपल्या मुख्य दरवाजाचं पूजन केलं तर याचे विविध लाभ आपल्याला होत असतात. पण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे जर आपण केले तर आपल्या घरामध्ये कितीही करणी बाधा असू द्या, कुणाची वाईट नजर असू द्या, घरात वाईट शक्तीचा वावर असू द्या, यासोबतच आपल्या घरावर सतत कुणा काही ना काही आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर अनेक अनेक समस्यातून आपल्याला सुटका भेटणार आहे. अगदी साधे आणि अगदी घरगुती उपाय आहे, ते कसे करायचे आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अमावस्या या तिथीला विशेष महत्त्व आहे. महिन्यातून प्रत्येक तिथीला अमावस्या येत असते. जी त्या तिथीला येते त्या तिथीला असं खास महत्त्व असतं. मग अनेकांना वाटतं की अमावस्या आली, अमावस्या म्हणजे अतिशय विचित्र किंवा अतिशय डेंजर जो तिथी आहे ती आहे, अमावस्येला असं करू नये तसं करू नये, पण असं काही नसतं. सगळ्यात मोठी अमावस्या म्हणजे दिवाळीची अमावस्या. या दिवाळीच्या अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करतो. अनेक घरांमध्ये आणखीन सुद्धा प्रत्येक अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जातं त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता, अन्नधान्याची कमतरता भासत नाही. आता असंच आपण आता अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करणं शक्य होत असेल तर करावे, नाहीतर आता अनेक उपाय आहेत, ते कसे करायचे आपण ते बघू. सर्वप्रथम आपला जो उंबरठा आहे तो आपल्या स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून हळदीचं लेपन करायचं आहे. आता थोडंसं आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे, त्यासोबत गोमूत्र घ्यायचं आहे, गुलाबजल घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे, त्यासोबत आपल्याला एक दोन भीमसेनी कापूर जे आहे त्या वड्या टाकायच्या आहे आणि ते सगळं मिक्स करून आपल्याला उंबरठ्याचं जे पूजन आहे ते करायचं आहे. त्यासोबतच आपल्या रांगोळी काढून त्यानंतर हळदी कुंकू वाहून अर्पण करायचं आहे आणि उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरात जर जाळं जमटी असेल तर आपण आदल्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या आदल्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व जाळं काढून टाकायचे आहे. याने आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नाहीशी होते. आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा वावर असेल तो सुद्धा कमी होतं, कारण जाळे जमटे घरात राहणं अतिशय वाईट असतं. कारण जाळे घरात लागले तर घरात विविध जे छोटे छोटे किडे मकोडे असतात ते येत असतात आणि त्याने सुद्धा आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते दूषित होत असतं. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हे काढलं तर आपल्या घरातील पूर्ण नकारात्मक ऊर्जा जाते, आपल्या घरातील कटकट जाते. त्यामुळं शक्य झाल्यास तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल त्यावेळेला आपल्या घरातील जाळं जमटं आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे देवघर. आता देवघर अनेक जण स्वच्छ ठेवतात, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं जे देवघर आहे, देवाखालचा जो कपडा आहे आपल्याला तो कपडा चे बदलायचा आहे. त्यानंतर आपले जे पूर्ण देव आहे ते आपल्याला स्वच्छ उजळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जेही उजळण्याचं साहित्य असेल ते तुम्हाला त्याने उजळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो दिवा लावतो तो दिवा सुद्धा आपल्याला बदलायचा आहे. तसं तर रोज दिवा बदलावा, पण शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमा, अमावस्या किंवा अगदी पंधरा दिवसाला किंवा दोन दिवसाला तुम्हाला जसंही शक्य असेल तसा तुम्हाला जो दिवा आहे तो बदलायचा आहे. आपल्याला जो देवा देवाजवळचा जो दिवा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्या जे देव आहे ते स्वच्छ धुवून परत आपल्याला दुसरा कपडा टाकून पूर्ण जे देवघर आहे ते अगदी स्वच्छ कोरडा करून अगदी पुसून नीट ठेवायचं आहे आणि आपले जे देव आहे ते परत आपल्याला देव त्याच्या त्याच्या जागेवर ठेवायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. यासोबतच आपला जो मुख्य दरवाजा आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. दोन साईडला दोन, उजव्या साईडला दोन रेषा आणि डाव्या साईडला दोन रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर आपला जो स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघरा घरामध्ये आपली जी आपण ज्या बाजूने स्वयंपाक करतो त्या बाजूने आपल्याला त्या स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्याला उजव्या साईडला दोन रेषा, डाव्या साईडला दोन रेषा आणि मध्ये चार जे थेंब आहेत ते द्यायचं आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे. याने सुद्धा माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त आपल्या स्वयंपाकघरावर राहत असतो. आपल्याला कधी अन्नधान्याची बरकत जी आहे ती कधी कमतरता होत नसते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या गॅसचं पूजन देखील करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये कटकट आहे, चिडचिड आहे, वादविवाद आहेत, कुणाचं कुणाशी पटत नाही, तुम्हाला असं वाटतं की वाईट शक्तीचा वास माझ्या घरात आहे, तर तुम्हाला संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी चोवीस जूनला संध्याकाळी आपल्याला जी एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये आपल्याला सात अखंड लवंगा घ्यायची आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर असेल अतिशय उत्तम, नसेल जोही असेल तोही चालेल. सात कापुराचे तुकडे घ्यायचे आहे आणि त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपलं उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर हे जाळायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील वाईट शक्ती, जी अदृश्य शक्ती शक्ती आहे, यासोबत नकारात्मक जी ऊर्जा आहे ती सर्व सर्व दूर होणार आहे आणि आपल्या घरातील वाईट शक्तीचा नाश होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक शक्तीचा वास होणार आहे. आणि असं झालं, आपल्या घरातील जर वाईट शक्ती गेली तर आपल्या घरातील वाद विवाद, भांडण, कटकट सर्व नाहीसं होणार आहे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा जो वास आहे तो होणार आहे. आणि माता लक्ष्मी जर आपल्या घरात आली तर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल आणि समृद्धी जर आली तर आपल्या घरात पैसा शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी कसं आणता येईल याचा विचार करा. माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. त्यानंतर आता आपले जे पितर आहेत ते आपल्याला खुश नाही, आपले अनेक कामं आहेत, अडचणी आहेत, अनेक कामं होता होता राहून जातं. घरात मुलाचं मुलीचं वय झालं पण तरी विवाहाचे योग येत नाही, मुलाच्या करिअरच्या काही समस्या आहेत, जी त्याचे कोर्स आहे त्याने तो करून ठेवला पण तरी त्याला योग्य ती अशी नोकरी लागत नाही. अनेक समस्या असतात. पतीचं जे प्रमोशन आहे ते होत नाही, घरात सतत वादविवाद आहेत, सतत दुखणे आहेत, सततचं आजारपण आहे, अनेक समस्या असतात. मग या दिवशी जर आपण या कोणत्याही अमावस्येला, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर ज्येष्ठ अमावस्येला आपल्या पितरांसाठी एक चारमुखी दिवा लावला, त्या दि आपल्याला चारमुखी दिवा तयार करायचा आहे कणकेचा, त्यात चार वाती टाकायची आहे, तुम्ही जेही तेल वापरता ते तेल टाकायचं आहे, त्यात थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेच्या साईडला तो दिवा ठेवायचा आहे आणि आपले जे पितर आहेत त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या, आपल्या स्वतःचे जे आजारपण आहेत, मुलांची प्रगती थांबली आहेत, पतीचं प्रमोशन होत नाही, सततचे आजारपण आहे, या सर्व समस्यातून तुमची लवकरात लवकर सुटका होणार आहे. हा सुद्धा अतिशय साधा पण अतिशय सुंदर उपाय आहे, तुम्हाला करायचा आहे. आता माझं जे नवीन घर आहे त्या घरावर कुणाच तरी वाईट नजर आहे, ती आहे, त्या वाईट नजरेनं माझ्या घरात लक्ष्मी राहत नाही किंवा लक्ष्मी टिकत नाही किंवा सततचे आजारपण आहे, असं आता एखाद्याची नजर असते की तुमचं घर खूपच छान आहे, तुमच्याकडे खूप पैसा आहे, अनेक जण बोलून जातात, पण त्यांची जी नजर आहे त्या नजरेनं आपल्या अनेक ज्या वाईट गोष्टी आहेत त्या आपल्या जीवनामध्ये घडत असतात. मग यासाठी तुम्हाला जे कोहळा आहे तो कोहळा अमावस्येच्या आदल्या दिवशी आणायचा आहे, तो देवाजवळ ठेवायचा आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. शक्य असेल काजळ असेल तर काजळाने त्याला राक्षसासारखे डोळे काढायचे आहे, जीभ काढायची आहे, देवाजवळ ठेवून द्यायचं आहे आणि अमावस्येच्या सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला तो कोहळा एखाद्या पिशवीत किंवा कापडामध्ये घेऊन आपल्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. म्हणजे मुख्य असं लावा की त्याच्या खालून जाणं येणं तुमचं होणार आहे. घरात लावायचं असेल तर घरात लावा, बाहेर लावायचं असेल तर बाहेर लावा. आता घरावर वाईट शक्ती आहे किंवा वाईट कुणाची तरी नजर आहे किंवा वाईट शक्तीचा घरामध्ये वास आहे, हे तुम्हाला जे कोहळा आहे तो लवकर खराब होत नाही. पण तुमच्या घरावर तुमच्यावर जर वाईट शक्तीचा प्रभाव असेल तर लवकरात लवकर जो जो कोहळा आहे तो अगदी दोन किंवा तीन महिन्यात किंवा तो खराब झालेला कोहळा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि परत येणाऱ्या पुढची जी अमावस्या येणार येणार आहे त्या अमावस्येला परत हा आपला उपाय करायचा आहे. अतिशय साधा पण अतिशय सुंदर आणि अगदी कमी खर्चिकमध्ये हा उपाय आहे. तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय करून बघावा, तुम्हाला याचा निश्चित फरक पडणार आहे आणि अगदी आपल्या डोळ्यांसुद्धा आपल्याला दिसणार आहे की आपल्याला कोणी वाईट शक्तीचा प्रभाव आहे का, कोणी वाईट शक्ती वाईट न वाईट नजर आपल्या घरावर कोणाची लागली आहे का. या कोहळ्याच्या उपायातून आपल्याला लवकरात लवकर हे समजत असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दान धर्माला विशेष महत्त्व आहे. एखादा गरजू असतील, अपंग असतील, त्यांना तुम्ही जर दान दिलं तर याचा निश्चित तुम्हाला फायदा भेटत असतो. यासोबतच आपले जे पितर आहेत, आपले जे पूर्वज आहेत त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना तर्पण अर्पण करायचं आहे. यासोबत कावळ्याला, गाईला, कुत्र्याला जेही प्राणी आहेत ते आपल्या पूर्वजाचं रूप घेऊन येत असतात. या दिवशी अमावस्येच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी जर आपण त्यांना काही खाऊ घातलं तर याचे निश्चित फरक आपल्याला पडत असतो. शक्य असेल तर या गोष्टी तुम्ही अवश्य करा. आपल्या पितरांचा आशीर्वाद लाभणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा खूप आहे. मला असं वाटतं की माझ्या घरामध्ये वाईट शक्ती आहे, माझ्या घरात मला करमत नाही, कधी कधी जीव घाबरतो, कधी कधी घरात राहावंसं वाटत नाही, असं वाटत असतं.
तर यासाठी आपल्याला संध्याकाळी जेव्हा अमावस्या सुरू होणार आहे, म्हणजे आज संध्याकाळी चोवीस जूनला आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यासोबत आपल्या जवळ आपल्याकडे जर एखाद्या देवाची उदी असेल चालेल, नसेल तर तुम्ही जी अगरबत्ती लावणार आहात त्या अगरबत्तीला अगरबत्ती आपल्याला तिथे चालू ठेवायची आहे. ती उदी घ्यायची आहे ती संपल्यानंतर आणि तिथं बसल्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्री कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि अकरा वेळा वल्गा स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. आणि त्यानंतर प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला जी काळी मोहरी आणि जी उदी आहे ती टाकून द्यायची आहे. अगदी टाकत टाकत आपल्याला आपले जी मुख्य दरवाजाच्या बाहेर अगदी गेटपर्यंत नेऊन टाकायची आहे. असं केल्याने तुमच्या घरात जर वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, करणीबाधा असेल, काहीही असू द्या, ते लवकरात लवकर दूर होणार आहे. अगदी साधा पण अतिशय सुंदर हा उपाय आहे. बघा, मी तुम्हाला अगदी साधे, अगदी सोपे, अगदी कमी खर्चिक उपाय सांगितले आहे. उपाय अगदी साधे सोपे आहे, पण याचा निश्चित तुम्हाला फरक पडणार आहे. त्यामुळं सर्व उपाय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.